मित्रांनो, फक्त कल्पना करा की फक्त एकच गोष्ट रात्रभर भिजवून खाल्ल्याने तुमचं वय दुप्पट होईल आणि त्याबरोबर हातपाय सांध्याचं दुखणं जादू झाल्यासारखं नाहीसं होईल. ऐकायला थोडं गंमत वाटते ना, पण ही गंमत नाही, सत्य आहे. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो शरीरातील रक्तप्रवाह सुधारेल, नसांना ताकद देईल आणि प्रत्येक प्रकारच्या सांधेदुखी आणि स्नायूंच्या वेदनामध्ये तुम्हाला आराम देईल. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वात चांगली गोष्ट काय आहे? ही वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातच उपलब्ध आहे. गेल्या वीस वर्षात हजारो रुग्ण पाहिले आहेत. या सर्व रुग्णांपैकी एक रुग्ण असाही होता जो की आजही आठवतो. त्याचं नाव होतं स्वप्नील. त्याला रोज सांधे आणि स्नायूंची वेदनांनी थकल्यामुळे त्रस्त असायचा आणि आपला दिवसही नीट घालू शकत नसायचा. खूप औषध घेऊन सुद्धा त्याला कोणतेही स्थायी परिणाम मिळत नव्हते. त्याच्या आयुष्यात खरा फरक तेव्हा आला जेव्हा त्यांना हा एक उपाय सांगितला, ज्यामुळे फक्त तीन आठवड्यात त्यांची वेदना कमी झाली आणि त्यांना ऊर्जा परत येऊ लागली. आणि तुम्हाला माहिती आहे का, आज मी तोच उपाय तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, खरं सांगायचं तर आपल्यापैकी बहुतेक लोक एकाच प्रकारच्या वेदनामधून जात आहेत. कोणत्या हाताच्या पायाच्या सतत सूज आणि जळजळ असते, कोणाला तरी रात्री झोपताना पायात मुंग्या आल्यासारखं झणझणाट वाटतं, तर कोणाचे सांधे इतके अकडलेले असतात की सकाळी उठणंही त्यांना कठीण होतं. इतकंच नाही तर थकवा, अशक्तपणा आणि कधी कधी तर चक्कर येणे यासारख्या सुद्धा गोष्टी होतात. स्मरणशक्ती कमी होणे, हे सर्व लक्षणं सांगतात की तुमच्या नसामध्ये ब्लॉकेज तयार होत आहे आणि त्या कमजोर होत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की नसामध्ये हे ब्लॉकेज आणि अशक्तपणा आपण नैसर्गिकरित्या दूर करू शकतो महागड्या औषधाशिवाय आणि शिवाय कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय. बघा मित्रांनो, तर चला थोड्याच वेळात आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी जर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा, आता तुम्हाला मी तो उपाय सांगणार आहे, घरगुती उपाय आहे जो की सांगणार आहे, जो तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा, एक नवी ऊर्जा आणि नवीन ताकद देईल. नसामध्ये अशक्तपणा किंवा ब्लॉकेज नेमका होतो तरी काय, याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? सगळ्यात आधी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की नसामध्ये अशक्तपणा किंवा ब्लॉकेज हा होतो का? तसं तर याची अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात सोपं आणि मोठं कारण म्हणजे मधुमेह, डायबिटीज होय. जेव्हा रक्तातील साखर जास्त होते तेव्हा तुमच्या नसा हळूहळू कमजोर होऊ लागतात. याला आपण डायबिटीज न्यूरोपॅथी असेही म्हणतो. दुसरं कारण आहे ते म्हणजे उच्च रक्तदाब, ज्याला आपण हाय ब्लड प्रेशर असंही म्हणतो. तिसरं कारण कोलेस्ट्रॉल आणि शरीरात जास्त चरबी जमा होणं. चौथं आहे संक्रमण, जे की इन्फेक्शन असतं. पाचवं आहे हॉर्मोनल असंतुलन म्हणजे इम्बॅलेन्स. आणि सहावं आहे किडनी किंवा यकृतातील लिव्हर विषारी पदार्थ जसे टॉक्सिन्स. या सर्व गोष्टी मिळून तुमच्या नसामध्ये अशक्ष अशक्तपणा निर्माण करतात. यामुळे वेदना, थकवा, शरीरात कमजोरी येऊ लागते.
पण चांगली बातमी ही आहे की या सर्व समस्येवर मात करण्यासाठी एक असा उपाय आहे जो तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेला आहे आणि तो तुम्हाला अगदी साध्या वस्तूपासून सहज बनवू शकता. बघा मित्रांनो, आणि तो उपाय एवढा सोपा आहे की तुम्ही एकदा केला की तुम्हाला फरक जाणवेल. आणि आता मी या उपायाची स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा साधा उपाय कसा बनवायचा आहे मित्रांनो, हा उपाय तीन खूपच साध्या वस्तूंपासून बनतो आणि हा उपाय सांगितल्यावर मी तुम्हाला या उपायांसोबत एक बूस्ट स्टेप सुद्धा सांगेन, ते म्हणजे जी याचा परिणाम दुप्पट करू शकते, याचा जे परिणाम आहे ते पूर्णपणे वाढवू शकते. पण त्याबद्दल जाणून घेण्यापूर्वी हा उपाय कसा बनवायचा ते पाहूया. सर्वात आधी तुम्ही एक स्टीलचं भांडं घेऊन त्यात एक ग्लास पाणी घालून गॅसवर उकळायचं आहे. हो मित्रांनो, उपाय अत्यंत साधा आहे. आता हे उकळायला लावल्यावर त्यात सर्वात आधी दालचिनी एक छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला टाकायचा आहे. दालचिनी आपल्याला प्रत्येकाच्या घरात मिळते, स्वयंपाकघरात आणि मसाल्याच्या जागीही मिळत असते. नंतर एक मोठी वेलीची, जिच्याला आपण काळ्या रंगाची वेल देखील म्हणतो, ते घेऊन त्यात टाकायची आहे. आणि शेवटीला दोन लवंगा घेऊन त्या ठेचून कुटून आपल्याला त्या पाण्यात टाकायचे आहे. एवढे टाकल्यानंतर आता या तिन्ही गोष्टी त्या पाण्यात दोन ते तीन मिनिटे उकळू द्या, जेणेकरून त्यांचा रस चांगल्या प्रकारे पाण्यात उतरेल. आणि मग गॅस बंद करून घ्या. पाणी सामान्य तापमानपर्यंत थंड होऊ द्या. जर तुम्ही थोडं गोड आवडत असेल तुम्हाला तर त्यात तुम्ही थंड झाल्यावर गुळाचा एक छोटासा तुकडा किंवा थोडंसं मध देखील नक्कीच घालू शकता. पण जर तुम्हाला मधुमेह असेल तर थांबा, गूळ किंवा मध घालणं टाळा. हा उपाय घेण्यासाठी काही योग्य वेळसुद्धा आहेत, जे की माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. हा उपाय घेण्यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे रात्री जेवणानंतर साधारण अर्ध्या तासाने. होय, फक्त एक ग्लास रोज पंधरा ते दहा मिनिटे किंवा दहा ते पंधरा ते दहा दिवसे तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्ही हे पेय घेतला तर तुम्हाला फरक खूप लवकर जाणवू लागेल, शरीरात ऊर्जा आणि ताकद येईल, सांधेदुखीमधील आराम मिळेल आणि तुमचा रक्त ब्लॉकेज आहे जे होत असतो तो नसा देखील हळूहळू उघडायला लागतील. आता तुम्हाला मी एक अशी रेसिपी सांगणार आहे जे की सिगरेट बूस्टर स्टेप आहे. आता जाणून घेऊया ती सिगरेट बूस्टर स्टेप. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं ना की मी तुम्हाला एक अशी स्टेप सांगेन जी तुमच्या या उपायाला खूप अजून फायदा आणून देईल. विश्वास ठेवा, ही स्टेप बंधनकारक नाही, हे मॅन्डेटरी काही नाही, पण जर तुम्ही ती केली तर तुम्हाला दुप्पट नाही तर तीन पटीने जास्त, चार पटीने जास्त याचा परिणाम हा मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हाही तुम्ही हे पेय पिऊन घ्याल त्याच्या पंधरा मिनिटाच्या आत तुम्हाला फक्त एक छोटासा चमचा बडीशेप म्हणजे ज्याला आपण सोप म्हणतो ते चावून खायची आहे. होय, ही छोटीशी स्टेप या पेयाच्या परिणामाला दुप्पट करू शकते, कारण बडीशेप म्हणजे सोप जे तुमचं पचन आहे, डायजेशन ते चांगलं करते आणि या तिन्ही मासां मसाल्यांमध्ये औषधी गुणधर्म शरीरात आणखीन खोलवर पोहोचतात.
आणि जर तुम्हाला हे सलग एक महिना करायचा आहे आणि जर तुम्ही एक महिना केलं, नियमाचं पालन केलं तर तुम्हाला नसामध्ये ब्लॉकेज संपण्यास मदत करते. सोबत तुमच्या हातपायांच्या वेदना आणि शरीरातील थकवा यात खूप फायदा जाणवतो. या उपायात असं खास काय आहे याबद्दल तुम्ही विचार केला आहे का? तुम्हाला कदाचित वाटत असेल की या उपायात असं काही खास नाही, हा उपाय इतका प्रभावी कसा असू शकतो? तर मित्रांनो, दालचिनी जिला आपण सिनामाइड म्हणतो आणि अँटीऑक्सिडंट असतात ज्यात, जे रक्तातील साखर हे पूर्णपणे नियंत्रित बॅलन्स करते, जे रक्तातील साखर नियंत्रित करतात आणि नसामध्ये जमा झालेली चरबी वितळतात, ते पूर्णपणे मेल्ट करतात. मोठी वेलची तुमच्या शरीरात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम पोहोचवते, जे रक्तब्ला दाब म्हणजे ब्लड प्रेशर आहे ते नैसर्गिकरित्या संतुलनात ठेवते आणि हृदयाचे ठोके देखील मजबूत करते. आणि लवंगामध्ये युनेनॉल आहे, म्हणजे त्यामध्ये युजेनॉल नावाचा एक स्नायू असतो जे पूर्णपणे स्विंग असतं, जे आपलं सूज आणि वेदना दोन्हीही कमी करतं. यामुळे हातपायांची सूज, वेदना असो आणि मुंग्या येणं हळू असो, ते हळूहळू कमी व्हायला लागतं. एवढंच नाही तर आता तुम्हाला एक बोनस फूडसुद्धा सांगणार आहे जे नसांना नेहमी निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. मित्रांनो बघा, आता बोलूया त्या बोनस फूड्सबद्दल जे तुमच्या नसांना सदैव निरोगी ठेवण्यासाठी तुमच्या रोजच्या आहारात नक्की समाविष्ट केलंच पाहिजे. ते म्हणजे अलसीचे बीज, फ्लॅक्स सीड्स. यात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात जे की तुमच्या नसांना मजबूत करतात आणि सांधेदुखी कमी करतात. यांना भाजून आणि बारीक करून तुम्ही सकाळी एक ग्लास दूध किंवा पाण्यामध्ये किंवा दह्यासोबत घेऊ शकता. बघा, याचे सुद्धा चांगले परिणाम आहेत. किंवा सोबत तुम्ही चिया सीड्स म्हणून एक आपल्याला बिया येतात ते सुद्धा घेऊ शकतात. यात लोह खूप जास्त असतं, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स तर भरपूर असतात, जे थकवा दूर करतात, नसामध्ये आराम देतात आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करतात. मित्रांनो, या दोन्ही गोष्टी जर या उपायासोबत वापरण्यास सुरुवात केली, मग त्या दोन्ही एकत्र असेल किंवा वेगवेगळ्या किंवा यापैकी कोणतेही एक असेल तरी तुम्हाला तिचा आणखीन जास्त परिणाम मिळेल. तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये येऊन धन्यवाद म्हणाल की हे खूप जास्त चांगला उपाय सांगितला होता, कारण याने मला खूप फायदा झाला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला जरासा जरी आवडला असेल किंवा फायदेशीर उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.